नमस्कार, मी आज बनवत आहे पालक पोहा कटलेट. त्यासाठी मी पालकची जुडी अर्धी घेतलेली आहे. साधारण दीड वाटी पालक असेल तो बारीक चिरून घेतलेला आहे. तसं दीड वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे मी धुवून स्वच्छ घेणार आहे आणि थोडंसं पाणी यात घालून घेणार आहे. हिरवं वाटण लागणार आहे, तर हिरवी मिरची, लसूण, जिरं, अद्रक त्याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर बटाटे मी आता कुकरला लावलेले आहेत, थंड झाले की चला आपण बनवूया पोहा कटलेट. तर सगळ्यात आधी आपण आता पोहे घेऊया, जे मी भिजवून घेतलेले आहेत, चांगले मस्त नरम झालेले आहेत, ते परातीत आधी काढून घेऊया. आता आपण पोहे घेतलेत परातीमध्ये, ते त्याला आपण बारीक करून घेऊया. त्याच्यासोबत आपण पालकही घातलेले आहे. चार बटाटे शिजवून घेतलेले, तर आपण ते आता याच्यावर किसून घेऊया. बटाटा आपण किसून घेतलेला आहे. आता आपण घालूया याच्यावर धना पावडर एक चमचा, एक चमचा घालूया आपण गरम मसाला, अर्धा चमचा आपण हळद घालूया. आता मीठ घालते इथे, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आता आपण घालूया हिरवं वाटण जे आपण मगाशी केलेलं, आलं, लसूण, हिरवी मिरची. आता तुमच्या चवीनुसार घाला, तिखट वगैरे काय असेल तर. आता आपल्याला हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रणाचा मी एकजीव गोळा करून घेतलेला आहे. आता हाताला तेल लावून आपण हव्या त्या आकारात याचे आपण कटलेट बनवूया. आता हातावर असं तेल घ्यायचं, तेल लावून घ्यायचं हाताला आणि तुम्हाला हव्या तशा आकारात. आता मी हा पहिलाच आकार बनवला आहे लंबगोल. हा बनवला आहे गोल. तर असेच आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कटलेट बनवूया. ते बघा, इथे मी चौकोनी, लंबगोल आणि दिलच्या आकाराचे आयताकृती असे मी आकार दिलेले आहेत कटलेटला. आता आपण तळून घेऊया. आता मी ते रवा घेतलेला आहे बारीक, त्याच्यामध्ये आपल्याला हे असं घोळवायचं आहे. आता तव्यावर मी तेल घातलेलं आहे आणि आपल्याला हे तळून न घेता शॅलो फ्राय करायचे आहेत. तर मीडियम गॅसवर आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. सोनेरी रंगावर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. कटलेट आपले तयार आहे. आता आपण हे असेच तव्यावर कडेकडेला लावून ठेवूया आणि दुसरे घेऊया तवा. आणि पालक पोहा कटलेट आपले तयार आहेत, मस्त खुसखुशीत आणि खमंग झालेले आहेत. जर ही रेसिपी आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.